ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची टेक्नोलर्न पुणे या कंपनीत नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्प्युटर विभागाचे आकाश रक्ताडे, आदित्यराज देसाई, एम सी ए विभागाचे आशुतोष पाटील व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाची श्रेया माने अशा चार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. सदर विद्यार्थ्यांना वार्षिक दोन पॉईंट आठ लाख ते सात लाखपर्यंतचे पॅकेज देण्यात आलं आहे. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admute यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड उपस्थित होते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, विभाग प्रमुख, प्लेसमेंट कॉर्डिनेटर्स यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.